पुण्याच्या जवळपास जर का इन्व्हेस्टमेंट करायची असेल ना, तर पुण्यापासून जवळ म्हणजे चांदणी चौकापासून फक्त आठ किलोमीटर अंतरावरती भुकुम. या भुकुममध्ये सध्या अनेक प्रोजेक्ट चालू आहेत, प्लॉटिंगचे असतील, रेसिडेन्शियल स्कीम असेल. तर भुकुममध्ये आपल्याकडे एक मोठा प्रोजेक्ट आहे. ॲक्च्युली हा प्रोजेक्ट असा खूप जुना आहे, मलबार हिल म्हणून ह्या प्रोजेक्टचं नाव आहे. आणि इथे एन ए सहा गुंठ्याचा प्लॉट आपल्याकडे विकायला आलेला आहे. हा बघा, हे पूर्ण प्लॉटला दगडी कंपाऊंड केलेलं आहे. ही शेजारी शाळा, संस्कृती शाळा जी आहे ना, फेमस आहे संस्कृती शाळा. तुम्हाला बस दिसतील वरती पिवळ्या कलरच्या संस्कृती शाळेला लागून. आणि हा समोरचा व्ह्यू म्हणजे पुण्याच्या जवळ इतका सुंदर व्ह्यू, म्हणजे अगदी महाबळेश्वर माथेरानचं फिलिंग देणारा. आणि हा आहे आपला सहा गुंठ्याचा प्लॉट. हा प्लॉट विकायचा आहे. सोसायटीमधला प्लॉट आहे. ही मलबार हिल नावाची जी सोसायटी आहे ती पूर्ण डेव्हलप झालेली सोसायटी आहे. आता इथे जर का पुण्यातले जर का बऱ्याचशा लोक जर का हा व्हिडिओ बघतील तर बऱ्याचशा लोकांना माहिती आहे की बाबा ही सोसायटी बऱ्यापैकी छान डेव्हलप झालेली आहे. मेन म्हणजे आपल्या पौड रोडपासून तो पिरंगुटचा घाट जिथे सुरू होतो तर त्याच्याबरोबर उजव्या साईडला ही पूर्ण सोसायटी आहे. माझ्या मते त्यावेळेस ही जवळजवळ शंभर एकरमध्ये प्लॉटिंग हे पूर्ण केलं होतं. तर हा समोरचा दिसणारा व्ह्यू, हा पूर्ण तारेचं कंपाऊंड दिसतंय ना तुम्हाला, आणि हा असा पूर्ण प्लॉट. तर हा सहा गुंठ्याचा मित्रांनो प्लॉट विकायचा आहे. किमती रिजनेबल किमतीमध्ये, म्हणजे आता पुण्यामध्ये कोथरूडमध्ये जर का तुम्ही एखादा फ्लॅट वगैरे घ्यायला गेला तर दोन बेडरूमचा फ्लॅट तुम्हाला साधारणतः दीड कोटीच्या आसपास जातो, बरोबर आहे की नाही? त्यामुळे पुण्याच्या जर का जवळ एखादं जर काय तुम्हाला फार्म हाऊसचं फील घ्यायचं असेल, एखादं पुण्याच्या शहराच्या जवळ एखादी प्रॉपर्टी करायची असेल, हा असा व्ह्यू असलेली प्रॉपर्टी घ्यायची असेल, प्लॉट अतिशय सुंदर आहे. सहा गुंठ्याचा प्लॉट दीड कोटीला विकायचा आहे. तुम्ही जर का दोघं मित्र असाल किंवा तिघं मित्र असाल, पन्नास पन्नास लाख टाकून तुम्ही हा प्लॉट घेऊ शकता. म्हणजे दोन दोन गुंठ्याचे तुम्ही याच्यामध्ये तीन प्लॉट करू शकता. किंवा तुम्हाला जर का वाटलं, बरोबर आयताकृती प्लॉट आहे, प्लॉट फिरून दाखवतो या. हे बघा, हा पूर्ण आयताकृती प्लॉट आहे. म्हणजे तुम्हाला जर का ह्याच्यामध्ये चार पार्ट जर करायचे झाले ना तर दीड गुंठ्याचे चार पार्ट देखील तुम्ही इथे करू शकता. दीड कोटीला प्रॉपर्टी विकायची. Clear title, single owner, N A property आहे, रजिस्टर कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे. ही शेजारी शाळा आहे चांदणी चौकापासनं आठ किलोमीटर अंतरावरती. आणि समोरच्या बाजूला झालेले बंगले तुम्हाला दाखवतो. हे बघा, समोर दिसत आहेत का बंगले सगळे? इतके सुंदर बंगले झालेले आहेत. मित्रांनो, पंधरा वीस वर्षापूर्वी ह्या परिसरामध्ये, म्हणजे मला आठवतं भुगावसारख्या परिसरामध्ये आम्ही फोर सीझन नावाचा एक प्रोजेक्ट होता, त्यावेळेस आम्ही एक एकरचे प्लॉट माझ्या ते काहीतरी अठ्ठावीस का पंचवीस लाखाला विकत होतो. आज त्याच परिसरामध्ये मित्रांनो एक एकरची प्राईस म्हणजे कमीत कमी काही करोडमध्ये आहेत. तर आपण बऱ्याच वेळा पुण्याच्या आसपास त्यावेळेस देखील बऱ्याचशा प्रॉपर्ट्या आणल्या होत्या, पण ठीक आहे, तेव्हा सोशल मीडिया माध्यम नव्हतं, लोकांपर्यंत आपल्याला पोचता येत नव्हतं, तेव्हा आम्ही काय न्यूजपेपरमध्ये वगैरे जाहिराती द्यायचो. पण आत्ता मित्रांनो तसं राहिलं नाही. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण आपली प्रॉपर्टी ही जगभरात पोचवत असतो आणि अशा प्रॉपर्ट्या प्रत्येकाच्या मनात असतं बाबा एखादी पुण्याच्या जवळ प्रॉपर्टी घेऊन ठेवी घेऊन ठेवावी म्हणून. आता ऑलमोस्ट भुगाव, भुकुम, पिरंगुट हा परिसर तर इतका डेव्हलप झालेला आहे आणि त्यातच रिंग रोड वगैरे तर कामं जोरात सुरू आहेत. त्यामुळे हा परिसर मुळात इतका डेव्हलप झालेला आहे, आजूबाजूला प्रचंड मोठ्या मोठ्या स्कीम झालेल्या आहेत. त्यामुळे अशी प्रॉपर्टी जर का तुम्ही आज घेऊन ठेवली तर साहजिकच आता काही दिवसांनी मेट्रो देखील हा परिसरात येणार आहे. म्हणजे पिरंगुट, भुगाव हा परिसर देखील मेट्रोनी जोडण्यात येणार आहे. तर ही प्रॉपर्टी आहे बघा, सहा गुंठ्याची प्लॉ प्रॉपर्टी आहे पूर्ण. दोन दोन गुंठ्याचे तीन तर काय मित्र तुम्ही असाल, दोन दोन गुंठे प्रत्येकाच्या वाट्याला येईल. तुम्ही चौघं जण असाल तर चौघं जण मिळून देखील ही प्रॉपर्टी घेऊ शकता. प्लॉटची साईज पण बघा, चौ चार पार्ट तुम्हाला ह्याच्यामध्ये करता येतील. तर अशी ही प्रॉपर्टी आहे. व्ह्यू समोरचा जबरदस्त आहे, सिटीच्या आतमध्येच आहे, म्हणजे इथून मेन रोड साधारणतः फक्त एक किलोमीटर अंतरावरती आहे. दीड कोटीला प्रॉपर्टी विकायची. आता तुम्ही म्हणाल काय निगोशिएबल आहे का, कमी जास्त होईल का? सगळं होईल, फक्त प्रॉपर्टी बघायला व्हिजिट करा. गुगल लोकेशन मी जागेचं देणार आहे, तुम्ही डायरेक्ट जाऊन इथं व्हिजिट करू शकता आणि प्लॉट तसा आयडेंटिफाय इमिजिएट होऊ शकतो. हे बघा, ही बाग, ही शेजारीच आपली शाळा आहे, संस्कृती शाळा. पूर्ण प्लॉट दगडी भिंत केलेली चारही बाजूने, त्यामुळे प्लॉट आयडेंटिफाय इमिजिएट होईल. गुगल लोकेशन देणार आहे, डायरेक्ट व्हिजिट करा आणि प्लॉट आवडला तर मला फोन करा. धन्यवाद.